आदिशक्ती मुक्ताबाई की, श्री संत सखाराम महाराज, श्री संत गजानन महाराज की, श्री गुरु आपटे महाराज की जय.
व्यक्तादण्डमव्यक्तसम्भवं लोका सप्तदीपाच मेदिनी.
अध्याय दुसरा, श्लोक संख्या 18 वरील उर्वरित भाष्य, पान नंबर 38, शेवटच्या पानाला. तर शंका अशी घेतली होती की आपले नित्यस्य आणि अनाशिन, बरोबर, हे दोन पद आहेत, हे एकार्थी आहेत. हे काय आहे? एकार्थी आहेत. मग इथं पुनरुक्ती नावाचा दोष आहे. कोणता दोष आला बरं? ध्यान ठेवा बरं, द्विरुक्ती हा दोष नाही, म्हणजे तसा उल्लेख नाही आहे, पुनरुक्ती हा दोष आहे. पण तुम्ही दोन वेळेस म्हणलं तरी पुनरुक्ती, 1000 वेळेस म्हणलं तरी पुनरुक्ती, 4 वेळेस म्हणलं तरी पुनरुक्ती. म्हणजे काय? पुनः उक्ती. उक्ती म्हणजे बोलणं, पुन्हा बोलणं, पुनरुक्ती हा दोष आहे. तर इथं नित्यस्य आणि अनाशिन हे दोन एकार्थी आहेत. नित्य म्हणजे नित्यच, अनाशी म्हणजे सुद्धा नित्यच. अनाशी म्हणजे अनाशीच, आणि नित्य म्हणजे सुद्धा अनाशी. या पुनरुक्तीचं आता इथं निराकरण करतात. बघा, यथा देहः भस्मीभूतः नाम अदर्शनम गतः नष्ट उच्यते. हा, दोन प्रकारचे नाश आहेत पूर्ण. नाश किती प्रकारचे आहे? त्यातला पहिला नाश, उच्यतेच्या पुढे पूर्णविराम दिला चालते. हा, पहिला नाश काय म्हणतात? देह भस्मीभूत, डायरेक्ट संपला. देह जाळला म्हणजे काय केला तो? भस्म केला, संपला. काही राहिलं का आता? नाही. हा एक नाश, हा एक नाश. अदर्शनम गतः नाम नष्टः उच्यते, याला नष्ट झाला असं म्हणतात. किंवा या नाशाचं नाव काय ठेवू आपण? नष्ट नाश. नाश नाश, अदर्शन स्वरूपाचा नाश. कशा स्वरूपाचा नाश आहे हा? आणि आता दुसरा नाश कसा आहे बघा रे, विद्यमानः अपि. विद्यमान म्हणजे असणं, तो आहे तरी सुद्धा.
तर हा जो भस्मीभूत रूपाचा नाश आहे ना बरोबर पहिला, ते जे षडभाव विकार जे सांगितलेत शास्त्रामध्ये त्यातला हा शेवटचा विकार आहे. तर मधले विकार सुद्धा नाशाच्याच परिभाषेत बसतात. मी तुम्हाला दोन्ही नाश पटवून देतो. हे खूप महत्वाचा श्लोक आहे, हा बरेच वेळा उद्धृत केला जातो, पण मी तुम्हाला याचा ऍड्रेस देतो आता डायरेक्ट. काय हे काय म्हणतात त्याला, ते रिंगटोन हे केलेली आहे, लिहून घ्या श्लोक. हा वराहोपनिषदातील श्लोक आहे. कुठला आहे बोला? वराहोपनिषद. षडभाव विकृतिश्चास्ति. तुम्ही वहीमध्ये पुरं लिहायचं, दोन तुकड्याचा एक तुकडा असं. चास्ति जायते वर्धते पिच, जायते वर्धते पिच. हे एक तुकडा झाला. परिणामं क्षयं नाशं क्षयं नाशं षड्भाव विकृतिं विदुः.
मी हे देतो. एक मला काल दिलं होतं इथं गादीवर बसेल. दोन चॉकलेट होते.
विकृतिं विदुः. वराहोपनिषद
एक चॉकलेट
1-8 त्याचा ऍड्रेस.
हे नाही नारळाचं पीठ. ते नारळाचं
लिखितम वराह उपनिषद पहिल्या अध्यायातील 8वी श्रुती आहे. 8वा श्लोक. कळतंय ना सर्व?
मम्मी शपथ.
बघा लक्ष द्या इकडे जरा बारकाव्याने. षड भाव विकृती, सहा प्रकारचे विकार, सहा प्रकारचे विकार.
मागचं पाणी करायचं.
तीही च पहिलाच अस्ति. पहिला विकार कोणता आहे? अस्ति. दुसरा जायते, तिसरा वर्धते, चौथा परिणाम हा क्षय आणि सहावा नाश, विनाश. पहिला अस्ति. आपला जन्म होतो पूर्व, तर त्याच्या आधी आपण आईच्या पोटात असतो की नाही? असतो की नाही? असतो ना. मग असतोला काय म्हणतात? असतोला काय म्हणतात रे? अस्ति म्हणतात. म्हणजे आईच्या पोटामध्ये अस्ति, आईच्या पोटाच्या बाहेर आलो की जायते, जायते नंतर वर्धते, वाढायला लागतं. मग वाढणं एका विशिष्ट टप्प्याला जातं तर त्याच्यात परिणाम होत राहतात ना, बदल, परिणाम. त्याच्यानंतर क्षय. क्षय म्हणजे नष्ट होणं नाही, क्षय म्हणजे आता घटणं. क्षय म्हणजे काय होणं? घटणं. 5व्या वर्षाच्या पोरापेक्षा 10व्या वर्षाच्या पोरात शक्ती जास्त की कमी? 5 वर्षाच्या मुलापेक्षा 10 वर्षाच्या मुलातली शक्ती जास्त की कमी?
जास्त.
मग सांग, काहून विचार करत होता त्याच्यावर? 10 वर्षाच्या मुलापेक्षा 20 वर्षाच्या मुलामध्ये शक्ती जास्त की कमी?
जास्त.
20 वर्षाच्या मुलापेक्षा 30 वर्षाच्या मुलामध्ये शक्ती जास्त की कमी?
आई म्हणते काय मी तुला दिलं.
जास्त.
जास्त. 30 वर्षाच्या मुलापेक्षा 40 वर्षाच्या मुलामध्ये शक्ती जास्त की कमी?
जास्त.
40 वर्षाच्या मुलापेक्षा 50 वर्षाच्या मुलात शक्ती जास्त की कमी?
कमी.
असं आलं लक्षात? झालं. मग परिणाम क्षय. आता अपक्षय म्हणजे घटायला सुरुवात झाली. मग क्षय होत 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 नाशच होऊन जातो. आता बघा बरोबर, जो भस्मीभूतः अदर्शनम गतः नाम नष्टः, जे बोललो ना आपण, इकडे बघा माझ्याकडे, ते हे
उठला नाही येणारच नाही काय.
ते हे, हा एक नाश, डायरेक्ट भस्मीभूत, समाप्त, काहीच न राहणं. ओके, पकवाज वाजून झाला होमाचं लक्ष देऊन टाका. कळालं का? हा नाश एक. आणि लक्ष द्या, हे सगळे नाशच आहेत पूर्व. जायते आहे त्यावेळेस अस्थि आहे का तिथं? मग अस्थि विकार संपला, म्हणजे आहे अस्तित्व, पण ठीक आहे, त्याचं केवळ अस्थि नाही, जायते आहे. तर पुढे घ्या, वर्धते आहे त्यावेळेस जायते नाही, हे आहे त्यावेळेस हे नाही, हे आहे त्यावेळेस हे नाही, हे आहे त्यावेळेस हे नाही. म्हणजे हे जे क्रमानं चालतात तर एका एका अवस्थेत दुसऱ्या दुसऱ्या अवस्थेचा नाशच आहे. एका अवस्थेत दुसऱ्या अवस्थेचा काय आहे? नाश, म्हणजे अभाव आहे ना. एका अवस्थेत दुसऱ्या अवस्थेचा काय आहे?
अभाव.
असे दोन नाश. एक तर कंप्लीट राख होणं हा नाश, आणि दुसरा बदल होणं हा नाश. मग नाश किती आहे?
दोन.
दोन. म्हणून एका पदानं याचा अभाव दाखवला आणि एका पदानं याचा अभाव दाखवला. भस्मीभूततेचा अभाव दाखवला नित्य पदानं आणि बदलाचा अभाव दाखवला अनाशी पदानं, है ना.
म्हटलं भाऊ तू मग
अनाशी आणि नित्य. नाश किती प्रकारचे? मग त्या दोन प्रकारच्या नाशाचा निषेध करण्यासाठी पद सुद्धा किती वापरले?
दोन.
दोन. एक पद कोणतं? ते, आणि एक हे. एक पद कोणतं किरण?
नित्य अनाश.
आणि दुसरं अनाश. चला, यथा देह भस्मीभूतः नाम अदर्शनम गतः नाम नष्टः इति उच्यते. असं त्याचं अदर्शन होणं डायरेक्ट, त्याला काय म्हणलं जातं रे? एक नाश, है ना, नष्ट झाला असं म्हटल्या जाते. उच्यते. हा हा धातू झाला ना तुमचा वच्छ. वच्छ काय झालं रे इथं ऋषी? काय ते वच्ची स्वपी, वच्ची स्वपी किती या दिशा महली काय आहे सूत्र, किंवा संप्रसारण झालं नाही तर मग हे का त्याच्यावर काही ए पोरा ऋषी त्याच्यावर फडकं टाकून दे त्याच्यावर. हा, तर कळालं का? तर एक झाला नाश, हा नष्ट होणं, भस्म होणं, कळतंय रे. दुसरा विद्यमान अपि, हजर आहे. विद्यमान असणे म्हणजे काय असणे? हजर आहे, तरी सुद्धा अपि अन्यथा परिणतः. अन्यथा वेगवेगळ्या प्रकारचा परिणाम, बदल है ना. 10 वर्षाचा 15 वर्षाचा होते, 15 वर्षाचा 20 वर्षाचा होते, 20 वर्षाचा 30 वर्ष, हा परिणाम होतोय ना. तर हा जो बदल होतो व्याध्यादियुक्त जातः, व्याध्यादियुक्त होऊन जाते तो. अन्वय करा थोडा. व्याध्यादियुक्त अन्यथा परिणतः.
बाबा मी किती वेळ चालू झालो?
लक्ष नाही 15 मिनिटं झाली तुला. हा, 6 वर होता का?
ओ 15 मिनिटं इतक्या
मग कुठे होता काटा? पाचवर होता. व्याध्यादियुक्तः अन्यथा परिणतः जातः नाम परिणतः जातः नाम नष्टः उच्यते. बघा रे, विद्यमान आहे तरी सुद्धा व्याध्यादियुक्त वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांनी युक्त होतो. वेगवेगळ्या प्रकारच्या कशाने युक्त होतो? रोगाने युक्त होणं म्हणजे अन्यथा परिणाम होतो ना, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा बदल होतो ना. तर हा वेगवेगळ्या प्रकारचा बदल जातः होणं यालाच नष्ट इति उच्यते, यालाच नष्ट असे म्हणतात. कळालं? षडूर्मी हाही एक नाशच आहे. माणसाला ते नष्ट करतात ना, षडूर्म्या केला षडूर्मीचा मार है ना, तुकोबाराय म्हणतात ना. अशनाच पिपासाच लिहा, पिपासाच शोकमोहो जरामृती. कारण
असं झालं तो फोन आला.
आडवा ना म्हणा ना,
फोन आला. कोण आला?
कोणाचा
किरवाले, यशराज किरवाले.
ते काय झालं चुकून किरणले लावायला गेलो मी सकाळी फोन, के आय म्हणजे किरवल्यात बी के आय तोच दाबला गेला. ओके झालं.
अशना भूक, पिपासा तहान, शोक मोह परिचयाचे, जरा म्हातारपण आणि मृत्यू मरण, याला सहा विकार म्हणतात. बरोबर. ह्या उर्म्या आहेत याला, नाही उर्म्या म्हणतात याला, षडउर्म्या. सहा उर्म्या हा जो शब्द ऐकतो ना आपण, केला षडउर्मीचा मार, हे जे वर्णन आहे की सहा उर्म्यांचा मार केला, तर त्या सहा उर्म्या ह्या ज्या भक्तांनी काढून दिलेल्या असतात, जुन्या गोष्टी आता वर्तमान नाही. वृंदावनात एक मठ होता, मग कोणी साधू आला, तो मठ असा होता की जैन संसार सोडलेला आहे, ब्रह्मचारी आहे, घरदार सोडलं, मग त्यांच्यासाठी कायमचा आश्रय. त्यांच्यासाठी कसला आश्रय? कायमचा. म्हणजे महंत होते, त्यांच्याकडे कोणी आला, या षडमुरी म्हणून सांगतो, त्यांनी बुवा असं आम्ही तुमची व्यवस्था करू शकतो, नाही करू शकतो, प्रयत्न तर करूच म्हणे, पण तुमचा आहार काय आहे सांगा. काय सांगा तुमचा आहार काय आहे सांगा. तेव्हा भाजी चपाती भात असंच, अरे काही कामात नाही, त्या तिकडल्या खोलीत राहा म्हणे. मला मग मटण सांगायचं पंचायतीच आहे की नाही, भात भाजी म्हणलं तर काय म्हणतात, तिकडे खोलीत राहा, म्हणजे कडेच्या 2 नंबरमध्ये, 1 नंबरमध्ये वेगळे. काही जे अंतरंग असत, केला षडउर्मीचा मार, भूक तहान ही उर्मीच नाही तर खाईल काय? काय तुमचा आहार काय? आमचा आहार हरिभजन, भगवंताचं भजन, भगवंताचं नामस्मरण हा आहार आहे. आ एक नंबर, आ जाओ इधर, आहार होऊन जायला पाहिजे बरोबर. काय तुका बरं म्हणतात ना, तुका म्हणे आहार झाला नंतर बघू. तर हा भगवत भक्ती नामस्मरण हेच काय भक्ताचा आहार. आहार इंद्रियैः यद अन्हीयते हिंजते तद आहार. इंद्रियांच्या द्वारा ज्याचा उपभोग घेतला जातो त्याला आहार म्हणतात. इंद्रियांच्या द्वारा ज्याचा उपभोग घेतला जातो गट्टू, त्याला काय म्हणतात? काही लिहू नको, काही उगा येणार नको, काय लिहून की हा. इंद्रियांच्या द्वारा ज्याचा काय घेतला जातो रे, भोग घेतला जातो. इंद्रियैः अन्हीयते इति आहार. आर्हीयते, अन्यते नाही, आर्हीयते, आर्हीयते, इंद्रियैः आर्हीयते.
संपला नाही. 9 सकाळचे.
इंद्रियांच्या द्वारा ज्याचं काय केलं जातं? ग्रहण केलं जातं, उपभोग घेतला जातो, त्याला काय म्हणतात रे?
आहार.
आहार म्हणतात. त्यामुळे आहार म्हणजे फक्त जेवण नाही न होत. डोळ्यानं रूपाचा भोग घेतला, मग रूप काय झाला?
आहार.
आहार. शब्द काय झाला? आहार. मन या इंद्रियाने विचार ग्रहण केले, म्हणून विचार हा सुद्धा काय झाला?
आहार.
आहार झाला. तर असा आहार व्हायला पाहिजे परमात्मा. हा,
प्रमाणे शुद्ध आहार विहार नेम इंद्रिय असे.
ते प्रमाण काऊन सांगितलं तुम्ही? सांग की काऊन सांगितलं? पाठ होतं म्हणून सांगितलं. तर आहार म्हणजे काय? इंद्रियांच्या द्वारा ग्रहण करणं, याला काय म्हणतात ऋषी कपूर? हा, ते बदल व्हायला पाहिजे बरं खरं. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात किरण?
आहार.
काय म्हणतात अक्षय?
आहार.
काय म्हणतात ऋषी? असं थोडंसं तर काहीतरी पाहिजे की नाही? आपण जेव्हा एक्सप्लेन करतो तर शब्द आणि आपली बॉडी त्याच्यात मेळ पाहिजे की नाही? काही ना काही का तो येणार आहे का आमच्या घरी? मी नाही येणार तुमच्या घरी, आपल्याला कामच नाही काही. हा, मी नाही येणार तुमच्या घरी. का रे, जेवण झालं का तुझं? झालं ना? काय खरं समजा माणसानं, म्हणजे हो झालं समजायचं की हे गृहीत धरायचं? तर त्याला बॉडी लँग्वेज म्हणतात ना, है ना? हे आपली ओरल लँग्वेज आणि बॉडी लँग्वेज याचं समीकरण साधलं पाहिजे की नाही, म्हणजे समोरच्यावर असर होतो. मग बॉडी लँग्वेजला तर अति किंमत आहे. आज हे जे महाराज लोक लुटून राहिले नाही, बॉडी लँग्वेजला लुटून राहिले. वाणी लँग्वेज काय असणार आहे? जे आपण बोलतो ते तेच बोलतो. वाणी लँग्वेजमध्ये काय असणार आहे? वाणी तर जे शास्त्रातलं आहे, पण ते शास्त्रातले सांगत नाहीत मला. वाणी लँग्वेजचं जाऊ द्या, बॉडी लँग्वेजनं समाज जिंकला जातो. माझं वाक्य ध्यानात ठेवा. मी तुम्हाला समाज जिंकायचं शिकवतो असं नाही. हा, आपण मोक्ष मुक्तीचा विचार करायला पाहिजे, पण एक जगाची रीत सांगतो तुम्हाला. नाही काही कीर्तन करून लोक लुटाय, तुम्हाला तुमचा व्यवहार प्रपंच तर करावा लागेल की नाही? देता बरं पाहिजे काम होतं बाबा जरा तो नाही रे देत मला काम आहे मोडलं काय काय याच्यात वार्तालापात काय निघलंय? बॉडी लँग्वेज पाहिजे, ध्यानात ठेवा. हा, कळालं का ऋषी? बस झालं, एवढंच अपेक्षित आहे बुवा. असं थोडी मान अजून थोडीशी जास्त आली की अधिक चांगलं. काका महाराज आलं का लक्षात? ते शुद्ध आहार विहार लिहून घ्या.
शुद्ध आहार विहार नेम इंद्रियाशी सार नसावी बासर निद्रा बहुभाषण. हे एवढं नसावं वा, असा त्याचा अर्थ म्हणजे प्रमाणाचा. शुद्ध आहार विहार नेम इंद्रियाशी सार नसावी बासर निद्रा बहुभाषण. सहा गोष्टीवर मनुष्याचा काय पाहिजे? ताबा पाहिजे. एवढ्या गोष्टी आलं लक्षात?
बाबा फोन द्यायला लावलो. आता नाही देत तुम्हाला, देते का ते मला?
बरं, नंतर दिन, राहता नाही देत ते. हा चला, तर कळालं का मग? षडउर्म्या कळाल्या? ह्या कळाले का? हा बदलच आहे की नाही हा सगळा? तर ह्या सगळा हा एक प्रकारचा नाश आहे. हा यानं क्षय होते शरीर ह्या विकार उर्म्यांनी. तर हे सगळे काय आहे? हे नाश आहे. नाश हा कितव्या प्रकारचा नाश आहे? दुसऱ्या प्रकारचा. पहिल्या प्रकारचा नाश म्हणजे काय? डायरेक्ट राख. शीर्षासन असंच ते तिचं शीर्षासन चालूच आहे म्हणते. शीर्षासन डायरेक्ट म्हणते असं आपल्याला चालू आहे म्हणते माझ्या शीर्षासन.
फोनची गाडी द्यायला लावलो.
हा कळाला का रे बरोबर? चला मग झाले दोन नाश कळाले का? एक भस्मीभूत राख होणं या स्वरूपाचा नाश आणि एक अशा अनेक प्रकारच्या बदल स्वरूपाचा नाश. दोन नाश आहेत. मग नाशाचा अभाव दाखवणारे दोन पद आहेत श्लोकामध्ये. एक पद आहे, दुसरं पद आहे
नित्य. अनाश अनिश.
अनिशी म्हणते, अनिशी.
अनाश.
चला पुढे. तत्र अनाशिनः नित्यस्य इति द्विविधेन अपि नाशेन असंबद्ध अस्य इत्यर्थ. अन्वय. तत्र
फोनची गाडी,
अस्य, तत्र अस्य झालं गेलं आपलं, नाही बसता येत.
फोनची गाडी, फोनची गाडी,
तत्रवर टाकलाय कागला. तत्र अस्य द्विविधेन अपि नाशेन असंबंधः इत्यर्थः.
फोनची गाडी, फोनची गाडी, फोनची गाडी, फोनची गाडी,
अर्थ बघा.
फोनची गाडी,
तत्र अनाशिनः नित्यस्य इति अस्य, अनाशी आणि नित्य असे दोन विशेषण आहेत ना. अस्य द्विविधेन अपि नाशेन असंबद्ध.
दोन प्रकारच्या नाशाशी याचा असंबंध आहे आत्मतत्वाचा असं दाखवलं. दोन पदातून दोन नाशाशी संबंध नाही असं दाखवलं. दोन पद नित्य अनाशी याच्याद्वारा द्विविधेन अपि नाशेन असंबंध, दोन्ही प्रकारच्या नाशाशी याचा संबंध नाही असं दाखवलं. कळालं का? अन्यथा पृथिव्यादिवत अपि नित्यत्वं स्यात् आत्मनः तद्माभूत इति नित्यस्य अनाशिनः इति आह. बघा रे, अन्यथा पृथिव्यादिवत, अन्यथा अन्यथा नित्य व अनाशी असे दोन विशेषणे नसती तर. शीर्षासन चालू झाले श्रीबाईचं अजून बरोबर. ए नित्य व अनाशी असे दोन विशेषणे नसते तर. अन्यथा शब्दाचा अर्थ काय पूर्व सांगा?
नित्य व अनाशी असे दोन विशेषणे नसते तर.
बरोबर, नित्य व अनाशी असे दोन विशेषणे नसती तर मग काय झालं असतं रे?
अनाशी.
पृथिव्यादिवत अपि नित्यत्वं स्यात्. आता बारकावा ध्यानात घ्या, दोन विशेषण नाही, एकच विशेषण आहे, बरोबर? मग या नियमाने विचार केला पूर्व तर पृथ्वी बी नित्य आहे, सनातन आहे ना पृथ्वी, कधीपासून आहे आणि कधीपर्यंत राहते ना, अशा स्वरूपाची नित्य आहे की नाही? मग पृथ्वी जशी नित्य आहे तसंच आत्मा नित्य आहे बुवा असं अर्थ झाला असता. पण कधी ना कधी प्रलयामध्ये पृथ्वी सरते, समाप्त होते की नाही? पण जोपर्यंत ती समाप्त होत नाही प्रलयात तोपर्यंत तर ती सनातन आहे ना, तिला म्हणतात नित्य आहे ना ती. सनातनत्व स्वरूपाचं नित्यत्व पृथ्वीच्या ठिकाणी आहे की नाही? मग आत्माही तसाच पृथ्वीसारखा नित्य ठरला असता आणि प्रलय कालात तो समाप्त होतो असा अर्थ झाला असता, बरोबर आहे? तसं होऊ नये म्हणून दोन पद, भस्मीभूत स्वरूपाचा नाश आणि बदल स्वरूपाचा नाश.
नाही.
आता याच्यात पृथ्वी बसत नाही.
नाही.
कळालं का? म्हणून म्हणतात तुम्हाला कळालं असेल तरच हो म्हणा येड्यांना म्हणून. हे बघ मी पुन्हा सांगतो, लक्ष द्या एकदा. अन्यथा म्हणजे काय? श्लोकामध्ये नित्य आणि अनाशी हे दोन विशेषण नसती तर काय मग आत्म्यावर पृथ्वीसारखा आत्मतत्व नित्य आहे असं म्हणण्याची पाळी आली असती.
शंका तर कळाली, स्पष्टीकरण करतो मी. जर दोन विशेषण नसतील तर आत्मतत्व हे पृथ्वीसारखं आहे नित्य, अशी त्याच्यावर पाळी आली असती. पृथ्वी कशी नित्य आहे? सनातन आहे ती. कशी आहे पृथ्वी? सनातन आहे, बहुत काळ राहणारी आहे. बहुत काळ राहणारीला सुद्धा नित्य म्हणण्याची प्रथा आहे.
आहे.
मग पृथ्वीसारखा आत्मा नित्य आहे का? नाही म्हणायला पर्याय नव्हता. नाही म्हणायला तुम्हाला हो म्हणावं लागलं असतं. पण तशी तर ती नाही. मग तशी नाही याच्यासाठी दोन विशेषणं दिले. आत्मतत्व तसं पृथ्वीसारखं सनातन बहुत काळ टिकणं अशा स्वरूपाचं नाही, कारण आम्ही भस्मीभूत होणं यालाही नाश मानतो आणि प्रलयामध्ये पृथ्वी भस्म होते. आम्हाला नित्य म्हणण्यामध्ये भस्मीभूताचा आम्ही ओमिशन केलं है ना. भस्मीभूताला आम्ही काय करून टाकलं? ओमिशन केलं, त्याला वगळलं. त्याला काय केलं आम्ही? वगळलं. त्यामुळे आत्मतत्वाला पृथ्वी तत्वासारखं म्हणण्याची पाळी आली नाही, ते वगळलं. कळतंय ना ओमा? अन्यथा पृथिव्यादि नित्यत्व, पृथिव्यादिवत अपि नित्यत्वं स्यात्. बरोबर आहे. आत्मनः तद्मा भूत, पण आत्म्याच्या ठिकाणी मात्र तसं होऊ नये. तद म्हणजे पृथ्वीसारखं नित्यत्व. तद म्हणजे काय?
पृथ्वीचा.
पृथ्वीसारखे नित्यत्व. श्रीबाईबा उठ ना शीर्षासनातून. आत्मनः तद्मा भूत, आत्म्याला तसं होऊ म्हणजे आत्म्याला पृथ्वीसारखं नित्य मानू नये. इति नित्यस्य अनाशिनः इति आह, म्हणून नित्यस्य आणि अनाशिनः या पदाने हे आह सांगितलं किंवा हे पद म्हणायला पाहिजे. कळालं का आता? ठीक आहे, बाकी उद्या. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई संत तुकाराम महाराज.
माझ्याजवळ पूर्व अशा मी पंचदशीची वगैरे अशा केल्या श्लोक.
श्री गुरु.